मोठी बातमी, आम्ही अजून महाविकास आघाडीमध्ये नाही, प्रकाश आंबेडकर यांचं मोठं वक्तव्य. वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडी समावेश झाल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन आज आपली भूमिका मांडली. लोकसभा जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीत जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेलं आहे. जवळपास चाळीस जागांवर सर्व पक्षीयांचं एकमत झालं आहे. आठ जागांवर चर्चा सुरू आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटासह वंचित बहुजन आघाडी आणि राजू शेट्टी यांचा स्वाभिमानी पक्ष महाविकास आघाडीत आहे. जागा वाटपाच्या चर्चेबाबत प्रकाश आंबेडकर म्हणाले, कालच्या बैठकीत मविआचंच काही ठरलं नसल्याचं लक्षात आलं. त्यांचं ठरावं म्हणून आम्ही आमचे काही मुद्दे समोर ठेवलेत. किमान समान कार्यक्रम, मराठा आणि ओबीसी आरक्षण, दिल्लीतील शेतकरी आंदोलन असे पंधरा मुद्दे आम्ही कालच्या बैठकीत मांडले. कालच्या बैठकीत जागा वाटपावर काय ठरलं याची माहिती मागितली. दोन तारीखच्या बैठकीपर्यंत जागा वाटपाचा फॉर्म्युला स्पष्ट करण्याचा आग्रह केला. आम्ही आमचा इगो आड येऊ देणार नाही. वंचित बहुजन आघाडीचा अद्याप महाविकास आघाडीमध्ये समावेश झालेला नाही. जे पत्र आम्हाला दिलं त्या पत्रावर फक्त काँग्रेसच्या नाना पटोले यांची सही आहे, त्यावर बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण यांची सही नाही.
काँग्रेस, एन सी पी आणि शिवसेना यांच्या संदर्भातल्या त्या पत्राला
समावेश झालेलं पत्र आहे, त्याच्यावर नाना पटोलेंची सही आहे. नेमकं काय गोंधळ काय चालू आहे?
माझं म्हणणं असं आहे की जे आम्हाला पहिलं निमंत्रण आलेलं आहे, म्हणजे पहिलं पत्र आलेलं आहे, ते चर्चेच्या निमंत्रणाचं पैसा पत्र आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना असं म्हणालो की आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. चर्चा झाली, आम्ही मुद्दे मांडले, तुम्ही आम्हाला काही स्पष्टता देत नाही. त्यावेळेस बैठक संपली म्हणून असं आपण समजलं पाहिजे. आणि मग तिथे आम्ही असं म्हटलं की यापुढे तुमच्याबरोबर आम्ही बैठकीमध्ये कुठल्या हक्काने यायचं याचा तुम्ही खुलासा केला पाहिजे. तुम्ही निमंत्रक म्हणून आम्हाला बोलवणार की घटक म्हणून बोलवणार याचा खुलासा झाला पाहिजे. मी असं समजतो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना या राज्याच्या असल्यामुळे ते निर्णय त्यांच्या राज्यापुरती घेऊ शकतात, पण त्याच बैठकीमध्ये निर्णय झाला असं म्हणून काँग्रेस पक्षाची जी सही आलेली आहे ती सही मी असं मानतो की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांची असती तर पार्टी म्हणून आली असं आम्ही त्या ठिकाणी समजू शकलो असतो. पण ही सही फक्त नाना पटोलेची आहे, त्याच्यामुळे नाना पटोले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत पण प्रतिनिधी नाहीत, अशी असणारी परिस्थिती आहे.
मग कालच्या पत्राला तुमच्या लेखी काहीच किंमत नाही असं म्हणता येईल का?
Congress, N C P आणि शिवसेना यांच्या संदर्भातल्या त्या पत्राला किंमत आहे.
बाळासाहेब, काल संजय राऊतांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी अशोक चव्हाण सुद्धा तिथे उपस्थित होते त्यांच्या बाजूला, मग त्यांची काही संमती म्हणायची नाही का?
कशाबद्दल
ते समावेश झाला, वंचितचा समावेश याच्यामध्ये झाला, महाविकास आघाडीमध्ये असले तरी.
बाळासाहेब थोरातही होते तिथे.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की प्रेस कॉन्फरन्समध्ये काय झालं हा वेगळा भाग आहे. त्या पत्रावरती त्या दोघांच्या सह्या असत्या तर मी असं म्हणाल तर काँग्रेस पार्टीच्या सह्या आहे. नाना पटोलेची सही आहे त्यावेळेस ती काँग्रेस पार्टीची सही नाही, ती त्यांची व्यक्तिगत सही आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. कारण का रमेश चिंतल त्यांचे असणारे जे प्रभारी आहेत त्यांच्याशी जे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितले हे दोघं जण निर्णय घेतील.
Bureau report, S B N Marathi, Akola.